सोन्याची अंडी देणारी कोंबडी ही एक प्रसिद्ध गोष्ट आहे, जी आपल्याला लोभाचे परिणाम काय होऊ शकतात हे शिकवते. एका शेतकऱ्याकडे एक कोंबडी होती. ती कोंबडी रोज एक सोन्याचं अंड द्यायची. शेतकऱ्याला या कोंबडीचं खूप कौतुक होतं. दररोज एक सोन्याचं अंड मिळत असल्यामुळे त्याचा चांगला नफा होऊ लागला. हळूहळू तो श्रीमंत झाला. पण काही दिवसांनी शेतकऱ्याच्या मनात लोभ जागा झाला. त्याला असं वाटू लागलं की जर कोंबडी दररोज एक अंड देऊ शकते, तर तिच्या पोटात नक्कीच अनेक सोन्याची अंडी असतील. जर त्याने कोंबडीचं पोट फाडलं तर त्याला एकाच वेळी सर्व सोन्याची अंडी मिळतील आणि तो लगेचच खूप श्रीमंत होईल. हे विचार करून शेतकऱ्याने कोंबडीचं पोट फाडलं, पण त्याला आतमध्ये एकही अंड सापडलं नाही. कोंबडी मेली आणि शेतकऱ्याने त्याच्या सोन्याच्या अंड्यांचा स्रोत गमावला. त्यामुळे त्याला प्रचंड नुकसान झालं आणि तो पुन्हा गरीब झाला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की लोभ हा कधीही चांगला नसतो. आपल्याला जे काही मिळतं त्यात संतोष मानावा. अनावश्यक लोभ केल्यामुळे आपण जे काही आहे तेही गमावतो. संयम आणि संतोष हेच खरे धन आहेत.